आजचा जो मी टू एटी नाईन मांडलाय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय मी मांडलाय आता आपण ज्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव या सभागृहात मान्य केला ते देशाचे न्यायाधीश महाराष्ट्राचे सुपुत्र मराठी भाषेचे पुरस्कृत करते यांची देखील एक भावना आहे की ज्या राज्यात आपण राहतो जे राज्य आपल्याला पोचतं त्या राज्याची भाषा आपल्याला यायला पाहिजे आणि असं भावना असणं याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही परंतु काल एक टिम्पट खासदार त्याने असं वक्तव्य केलंय की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही उत्तर भारतीयांना मुस्लिमांना यांना त्यांना मारून दाखवा तुम्हाला तिथल्या तिथे उसरून आपटू अरे हा कोण आहे आणि मराठी माणसाला असं म्हणतोय की तुझ्या राज्यामध्ये कुत्रा आहेस तू आणि कुत्रा आपल्या घरात देखील शेर असतो माझी आपल्याला विनंती आहे की या महाशयाला एकदा महाराष्ट्रात बोलवा आणि त्याला कोण वाघ आहे कोण कुत्रा आहे हे महाराष्ट्रातील मराठी जनता त्याला दाखवेल प्रश्न असा आहे की हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे सदस्य आहे हे भारतीय जनता पक्षाचं अधिकृत मत आहे का नाही आशिष शेलार यांनी सांगितलं आम्ही ऐकलं ते सगळं आम्ही सरकार म्हणून विचारतोय आशिष शेलार यांनी सांगावं हे सरकारचं मत आहे आणि ह्या माझ्या टू एटी ला पाठिंबा द्यावा सरकारचं हे मत असेल टू एटी नाईन ला पाठिंबा द्यावा लागेल याच्यावरती चर्चा घ्यावी लागेल याच्यावरती महाराष्ट्र सरकारचं मराठीचं जे असलेलं प्रेम आहे ते दाखवायला लागेल नाहीतर निवडणुकीच्या पूर्वीची ही तयारी चालू आहे हा जो कोण आहे ना माणूस त्याला एकदा बोलवा महाराष्ट्रात ठीक आहे कुत्रा महाराष्ट्राच्या माणसाला कुत्रा म्हणतोय अरे वाघ जरा काही जखमी झाला हे जंगली कुत्रा सगळं उभे राहिले सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भात त्या संदर्भामध्ये मत आता मंत्री सन्माननीय सभापती महोदय अनिल परब साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये कालच कालच भाजपाचे नेते आणि मंत्री आशिष शेलार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे खासदार दुबेंच्या व्यक्ति वक्तव्य वक्तव्याशी आम्ही कोणीही सहमत नाही आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये राहतो आम्ही देखील मराठी आहोत जसं त्यांना त्यांना मराठी भाषेबद्दल अभिमान आहे तसं आम्हाला देखील अभिमान आहे आणि म्हणून आमची भूमिका सरकार म्हणून आम्ही मांडलेली आहे आम्ही कुठच्याही त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं नाही हे स्वतः काल आशिष शेलारनी विधानसभेमध्ये जाहीर केलेलं आहे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अरुण सर नाईक किरण सर नाईक हा धन्यवाद सभापती महोदय एक एक मिनिट सर निषेध करता दशातला भाग नाही आम्ही पण अशा वक्तव्याचा निषेध करतो आणि मी केलेला आहे फार मोठं खेदाने एक गोष्ट कबूल करावी लागेल दादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत ते माझे जुने नेते आहेत त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे गेल्याच महिन्यामध्ये ते कोकणामध्ये संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभ्या करण्याकरता गेले होते मुश्रीफ साहेब मी स्वतःहून त्यांच्या स्वागताला गेलो त्यांच्या हातामध्ये एक पत्र दिलं सोपल साहेब तुम्ही पण होता त्या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून मध्ये पत्र दिलं काय पत्र होत पत्र हे होत की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत आठ तालुक्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे पण फक्त माझ्या गुहागर मतदारसंघामध्ये गुवाहार तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही मी बाकी ठिकाण पैसे उभे करतोय मला तुम्ही राज्याच्या तिजोरीतून दहा कोटी रुपयाची मदत करा अशा प्रकारचं पत्र दिलं हेद वाटला दुःख वाटलं त्या दिवशी माझे सहकारी मित्र आमदार शेखरजी निकम यांच्याकडे अजितदादांबरोबर मला जेवणाचं निमंत्रण होतं मला वाटतं बाहेर गेले का ते जेवणाचं निमंत्रण होत मी ते मान्य केलं कारण मी सगळ्याच ठिकाणी राजकारण करत नाही राजकारण बघत नाही तुम्हाला माहिती आहे माझं पत्रदानी घेतलं दादाना चार चार वेळा विनंती मी केली पण दादानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पैसे देण्याचा होकार सुद्धा दिला नाही मान सुद्धा हलवली नाही आणि टस्की मत झाले नाहीत मंत्री महोदय मनाला अत्यंत, अत्यंत अत्यंत वेदना झाल्या असंख्य इंगळ्या डस डसल्या असंख्य इंगळ्यात असल्या कोण जेवणार तुमचं जेवण कोण तुमच्या बरोबर बसणार शेवटी लाल मातीतला कार्यकर्ताय काहीतरी आम्हाला मान नाही तर पण स्वाभिमान तर निश्चितपणे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या बाबतीत तुम्ही सुद्धा जर राजकारण हे करत असाल पीसी मध्ये हा विषय मांडला आपण त्याला होकार दिला जे आहे ते आम्ही कबूल करणारा माणूस आहे तुम्हाला माहित आहे तुमचे आमचे राजकीय मतभेद आहेत पण तुमची शेंद्र शासकीय मीटिंग मी कुठलीही चुकवत नाही मी जातीनीशी हजर असतो कोणी मंत्री असू दे माझं कर्तव्य आहे मंत्री कुठला हा मायात मला माहीत नाही त्या मंत्र्याकडून माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मला न्याय कसा देता येईल हे मला बघितलं पाहिजे पण तक्रार फक्त माझीच होती असं वाटलं मनाला असंख्य वेदना झाल्या पण आता सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर दिल्लीच्या नेत्यांच्याकडं तुम्ही आपसातच एकमेकांच्या तक्रारी करायला लागले आहात आपसातच भाजपवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत शिवसेनेवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत मला या निमित्तानं आज बोललं पाहिजे हा वाईटपणा कोण घेत हा वाईटपणा कोण घेत नाही पण मी घेतो उदयजी हा वाईटपणा अध्यक्ष मोदय मी घेतो काय अर्थकाता अर्थकाता यापूर्वी काय अर्थकाता या राज्यामध्ये नव्हता का अर्थकात आणि अर्थमंत्री कोणाला पैसे देणार आणि कोणाला पैसे देणार हे अर्थमंत्री कसे ठरवू शकतात कसे ठरवू शकतात मग शेवटी हे बजेट कशाला आहे एकदा का बजेट मांडलं मार्च महिन्यामध्ये फुल फ्लेज मांडलं की त्या बजेटमध्ये आपल्याला येणारा निधी किती येणार आहे किती आपल्याला महसूल जमा होणार आहे किती पैसे खर्च होणार आहेत याचा लेखाजोखा मांडला जातो आणि त्या त्या विभागाला त्या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो आणि मग ते पैसे त्या त्या विभागानं खर्च करायचे आहेत त्या विभागाच्या मंत्र्यांनी त्या त्या योजनांवर खर्च करायचे आहेत आज काय चाललंय का या राज्यामध्ये अर्थमंत्र्यांनी ठरवायचं कुठल्या खात्याला पैसे द्यायचे कुठल्या आमदारला पैसे द्यायचे कुठल्या मंत्र्याला पैसे द्यायचे कुठल्या कामाला पैसे द्यायचे अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो काय अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो असा अर्थसंकल्प असत नाही आज तुम्ही अशा पद्धतीने पैसे मांडताय आणि वाटेल त्याला वाटेल तेवढे पैसे द्यायचे जाहीर करताय आणि दुसऱ्या बाजूला राज्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा करताय मंत्र्यांच्या मनातलं तर नाना भाऊ मी मांडतोयच पण माझं राज्य आर्थिकदृष्ट्या डबगाईशी यायला लागलंय माझ्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडायला लागली आहे माझ्या राज्याच्या माणसाच्या डोक्यावर पर माणसाच्या डोक्यावर आज सत्तर सत्तर हजार कोटी रु, रु, रुपये प्रत्येक माणसाच्या नव्वद गेले हजार रुपये कर्ज ज्यांनी कर्ज काढलं नाही त्या डोक्यावर कर्ज आहे अशा वेळेला कुणीतरी हे परकडपणे बोललं पाहिजे करून करून काय करणार आहात तुम्ही करणार काय आहात आमचं विकासाचं काम तुम्ही करणार नाही करतच नाही आहात तुम्ही एखाद्या ठिकाणी आम्हाला वैयक्तिक अडचणीत आणू शकता आणू शका याची ना परवा ना चिंता अशा अनेक अडचणी आम्ही सामोरात सामना कर, सामना करतोय अडचणींचा त्याचा पाडा कधी आम्ही वाचत नाही पण आम्हाला काय अडचणी थोड्या उभ्या केल्या जातात पण शेवटी तत्वा करता ध्येय करता आणि राज्याच्या हिताकरता कुणीतरी हे बोलायला पाहिजे कुणीतरी हा कुणी वाईटपणा घ्यायला पाहिजे कुठली पद्धत आली आहे सर्वसाधारणपणे अर्थ खातं हे सगळ्या मंत्र्यांनी सगळ्या सरकारनी चालवण्याचं खातं आहे कोणा एका मंत्र्यांनी चालवण्याचं खातं नाहीये एका मंत्र्यांनी चालवण्याचं खातं नाहीये आणि म्हणून आज, आज। या निमित्तानं मी बोलायला जाणीवपूर्वक उभा राहिलोय की सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवण्या मागण्या मागितल्यात पुरवण्या मागण्या मागितल्यात आज सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवणी मागण्या या ठिकाणी मागितल्यात तुम्ही अध्यक्ष महोदय